ताराराणींनी औरंगजेबला चेकमेट कसे केले? औरंगजेबला मूर्ख बनवण्याचे ताराराणींची भन्नाट कल्पना काय होती? आपण जर मराठ्यांचा इतिहास व्यवस्थित बघितला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे मुघल साम्राज्याचं सर्वात मोठं नुकसान महाराणी ताराबाई यांच्या काळात झालं, म्हणजे सतराशे ते सतराशे सात या काळात झालं. पण महाराणी ताराबाई या खरं तर काही राज्यकर्त्या नव्हत्या. आपल्या पतीच्या निधनानंतर त्यांच्याकडे राज्य आपोआप आलं, मग त्या सत्ता सांभाळू लागल्या. पण तरी देखील मुघल साम्राज्याला आणि औरंगजेबाला सगळ्यात जास्त धोके दिले, मुघलांचं सर्वात जास्त नुकसान केलं आणि औरंगजेबाचा खड्डा याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खणला. थोडक्यात काय तर फक्त सात वर्षाच्या काळात अगदी एकतर्फी वाटणाऱ्या लढाईला बदलून ताराराणींनी औरंगजेबाला चेक आणि मेट केलं. यासाठी त्यांनी कोणती स्ट्रॅटर्जी वापरली ती आता आपण जाणून घेऊया आणि कोणत्या प्रकारचे राजकारण केलं ते सुद्धा जाणून घेऊया. ताराराणी कोण हे ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचे सेनापती असणारे हंबीरराव मोहिते यांची मुलगी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या राजा असण्याच्या काळात संभाजी महाराजांनी आपल्या भावासाठी म्हणजे राजाराम महाराजांसाठी ताराबाईचा हात हंबीरराव मोहिते यांच्याकडे मागितला आणि हंबीरराव मोहिते हे सुद्धा त्यासाठी तयार झाले. छत्रपती शिवरायांची सून होऊन मग ताराबाई छत्रपतींच्या घरी आल्या. छत्रपती संभाजी महाराजांचा सोळाशे एकोणनव्वद मध्ये मृत्यू झाल्यानंतर राजाराम महाराज म्हणजेच ताराराणी यांचे पती आणि ताराराणी या दोघांनी महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेने रायगड सोडला आणि दोघेही तमिळनाडूतील जिंजी येथे जाऊन राहिले. या काळातच थोड्याफार प्रमाणात राज्यकारभार ताराराणी पाहू लागल्या. मराठ्यांचे काही वाद ताराराणी यांनी मिटवल्याच्या काही नोंदी इतिहासात आहेत. पण दुर्दैवाने ताराराणी फक्त पंचवीस वर्षाच्या असताना त्यांचे पती छत्रपती राजाराम महाराजांचे तीन मार्च सतराशे रोजी निधन झाले आणि संपूर्ण राज्याचा भार त्यांच्या अंगी पडला. यावेळी ताराराणींचा पुत्र म्हणजेच दुसरे शिवाजी फक्त चार वर्षाचे होते आणि औरंगजेबाने तुम्हाला माहीतच आहे या काळात मराठ्यांचं जवळजवळ सत्तर टक्के राज्य जिंकलेलं होतं. मराठ्यांची राजधानी असणारा रायगड देखील औरंगजेबाच्या ताब्यात होता. पण ताराराणींनी मात्र आपले राज्य हाती घेतल्यानंतर त्यांच्याविरुद्ध डिफेन्सिव्ह केली, कारण याचवेळी औरंगजेबसुद्धा महाराष्ट्रामध्ये राहून वैतागलेला होता. त्याला आता महाराष्ट्र जिंकून दिल्लीला जायचे होते. तो आता स्वतःच किल्ले मोहिमेला उतरलेला होता. म्हणजे काय, एक एक करून सगळे किल्ले आपणच घ्यायचे आणि युद्ध संपवायचे व दिल्लीला जायचे. त्यामुळे आता ही लढाई औरंगजेब विरुद्ध महाराणी ताराबाई यांच्यामध्ये एकाच एक अशी होती. त्यामुळे ऑफेन्सिव्ह डिफेन्स या धोरणाप्रमाणे ताराराणी यांच्या सैनिक सैन्याची एक तुकडी मोगलांच्या नर्मदेच्या त्या पलीकडे जाऊन हल्ले करायची जसे की गुजरात, माळवा आणि उत्तर भागातील इतर ठिकाणी. औरंगजेब काही गोष्टींमध्ये अतिशय हुशार होता. त्यांनी सर्वात अगोदर मोर्चे लावले ते ताराराणी यांच्या माहेराला, म्हणजे ताराराणींच्या माहेरच्या वसंतगडाला. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असतील की कराडजवळची वसंतगड आहे, त्या वसंतगडाच्या पायथ्याशी तळबीड म्हणून जे गाव आहे तेच ताराराणी महाराणी यांचं माहेर, म्हणजेच हंबीरराव मोहिते यांचे गाव. औरंगजेबाने सगळ्यात आधी वसंतगडाला मोर्चे लावले आणि वसंतगड जिंकून घेतला. त्याला वाटले की ताराराणी आता मोडून पडतील, मला शरण येतील, पण तसे काही झाले नाही. त्यानंतर औरंगजेबाने साताऱ्याच्या किल्ल्याला मोर्चे लावले. त्या काळात मग ताराराणी नवीन धोरण सुरू केले. त्या नवीन धोरणानुसार मराठी पुढील पाच सहा वर्ष तसेच वागत राहिले आणि औरंगजेब सैन्य घेऊन किल्ल्याला येऊन चिटकला तर किल्ल्यावरील पाच हजार मावळ्यांनी काही करून किल्ला सहा महिने लढवायचा आणि पावसाळ्याच्या तोंडावर किल्ला औरंगजेबाला देऊन टाकायचा, असं धोरण ताराबाईंनी आखलं. मग आता त्याप्रमाणे साताऱ्याच्या किल्ल्यावर काय झालं? नोव्हेंबर सोळाशे नव्याण्णव पासून एप्रिल सतराशे मध्ये सहा महिने साताराचा गण सामंत व कागटकर बंधू यांनी लढवला आणि औरंगजेबाला सांगितले की एवढी रक्कम जर देत असशील तर किल्ला तुझ्या ताब्यात देतो. म्हणजे थोडक्यात काय, किल्ल्यावरचा आपला सर्व सैनिक घेऊन, पैसे सुद्धा घेऊन मराठी सहीसलामत किल्ल्यातून बाहेर पडत होते. कारण औरंगजेबाचे सैन्य देखील किल्ल्याभोवती सहा सहा महिने बसून थकलेली असायची. त्यांना देखील लवकरात लवकर विजय हवा होता. त्यामुळे पन्नास हजार काय लाखो रुपये देऊन औरंगजेब किल्ले विकत घ्यायचा. त्याप्रमाणे मराठ्यांनी तो साताऱ्याचा किल्ला सोडून दिला. किल्ला जिंकल्यानंतर औरंगजेब त्या किल्ल्यावर धनधान्य आणि रसद भरून ठेवायचा. काही नॉन महाराष्ट्रीयन लोकांना आणून ठेवायचा, किल्लेदार बनवायचा. मग त्याचवेळी पावसाळ्यामध्ये मराठे आपल्या गावी जाऊन शेती करायचे, कारण त्या काळात फारसे काही युद्ध व्हायचे नाही. पण पावसाळा संपल्यानंतर मराठ्यांची पाच ते पन्नास सैन्यांची तुकडी यायची आणि त्याच किल्ल्याभोवती मोर्चा लावायची आणि चोर वाटेने किल्ल्यावर बसून औरंगजेबाचे तिथे असलेले सैन्य कापून काढायचे आणि किल्ला जिंकून घ्यायचा. अशा या ताराराणींच्या धोरणाप्रमाणे वागून औरंगजेबाने सहा सहा महिने घालून जिंकलेला किल्ला मराठे रातोरात परत मिळवायचे. त्यामुळे औरंगजेब सुद्धा वैतागला होता आणि मुघलांचे सैन्य देखील खूप वैतागून जात असे. अशा प्रकारे साताऱ्याचा किल्ला मुघलांना दिल्यानंतर ताराराणी यांच्या पत्रात एक वाक्य आहे, त्यात ताराराणी असं म्हणतात, सातारा गेला तरी काय झाले, स्वामींच्या राज्यात शंभर किल्ले आणि चाळीस हजार सेना आहे. औरंगजेबाने सातारा घेतला तरी त्याचे निर्मूल केले जाईल. इतका आत्मविश्वास ताराराणी यांच्यामध्ये होता. मराठ्यांनी मग याच धोरणाद्वारे सातारा, साताऱ्यानंतर परळीचा किल्ला काही दिवसांनी जिंकला. मग पन्हाळ्या जवळजवळ सहा महिने लढवला आणि सतराशे दोन साली पावसाळ्याच्या तोंडावर औरंगजेबाला विकत देऊन टाकला. अशाच प्रकारे विशाळगड, सिंहगड, तोरणा, राजगड अशा प्रत्येक किल्ल्याच्या बाबतीत हेच धोरण असायचं. विशाळगड जिंकून परत जाताना औरंगजेबाचे इतके हाल झाले की तसे हाल कधीच कोणाचे झाले नसतील. सह्याद्रीमधील पावसाचे भयंकर रूप बादशहाला बघावं लागलं. हा विशाळगड तर औरंगजेबाने अगदी दोन लाख रुपयाला विकत घेतला होता.
तेही विशालगडाजवळ सात ते आठ महिने घालून विकत घेतलेल्या किल्ल्यांपैकी सर्वात महाग किल्ला हा विशाळगड हा होता. अशाच प्रकारे थोड्याच काळात औरंगजेबाची पाठ फिरल्यानंतर मराठ्यांनी सतराशे पाच मध्ये सिंहगड, वसंतगड, चंदनवंदनगड जिंकून घेतले. यापैकी काही किल्ले थोड्या काळासाठी औरंगजेबाकडे तर थोड्या काळासाठी मराठ्यांच्याकडे राहत असत. पण ताराराणींच्या या स्ट्रॅटर्जीमुळे मराठ्यांचे राज्य औरंगजेब कधीच पूर्णपणे जिंकू शकत नव्हता. उलट त्याचा खजिना रिकामा व्हायचा. त्याचवेळी त्याची हजारो लोक प्रत्येक मोहिमेत मरायची. सतराशे पाच साली औरंगजेब वाकिमखेड्याच्या मोहिमेसाठी कर्नाटकाकडे वळल्यावर त्यांनी जिंकलेली जवळजवळ सगळी किल्ले मराठ्यांनी काढून घेतली. म्हणजे औरंगजेब सतराशे सहा साली औरंगाबादला आला त्यावेळी त्यांनी जिंकलेलं मराठ्यांचं साम्राज्य मराठ्यांनी सगळं परत मिळवलेलं होतं. शिवाय कृष्णाजी सावंत, नेमाजी शिंदे यांच्यासारख्या सरदारांनी माळवा, गुजरात, तेलंगणा आणि कर्नाटकातल्या काही भागात मोहिमा करून तो सगळा भाग पुन्हा लुटून तिथून चौथाई वसूल करायला सुरुवात केली होती. अशा प्रकारे तिथे अधिकृत राजे झाले होते. त्यामुळे ताराराणींनी केलेल्या दोन गोष्टीपैकी पहिली गोष्ट म्हणजे ऑफेन्सिव्ह डिफेन्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे औरंगजेबाला थकून त्याला किल्ले विकत द्यायची आणि पुन्हा काढून घ्यायचे. ही जी पद्धत केली त्यामुळे जवळजवळ पंचवीस वर्ष महाराष्ट्रात बसून राहिलेले मुघल सैन्य थकून गेलं आणि वीस फेब्रुवारी सतराशे सात औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत मरण पावला. तरी देखील मराठ्यांचं राज्य जास्त होतं. तसं असताना त्याच्याकडे महाराष्ट्राचे वीस टक्के भाग सुद्धा नव्हता. औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळी मराठी सगळीकडे महाराष्ट्रात तर होतेच, शिवाय ते गुजरात, कर्नाटक, माळवा, विदर्भ या सगळ्या प्रांतात पसरलेले होते. त्या गोष्टीसाठी औरंगजेब हे युद्ध करत होता ती गोष्ट कधीच पूर्ण झाली नाही. त्याचं कारण म्हणजे महाराणी ताराराणीचं वास्तववादी राजकारण. कारण भावनिक होऊन त्या किल्ल्यांना चिटकून बसल्या नाही. त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतले, किल्ले दिले आणि किल्ले परतही घेतले आणि आपली मनुष्यहानी टाळली. कारण मराठ्यांकडे प्रचंड पैसा नव्हता, त्यांच्याकडे प्रचंड मनुष्यबळ सुद्धा नव्हतं, पण स्वराज्यासाठी जीव देणारी माणसं त्यांच्याकडे होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याला मिळवून दिली होती आणि त्यांना राखण्याचं काम महाराणी ताराराणी यांनी केलं, जे खूप गरजेचं होतं. म्हणून त्या औरंगजेबासमोर प्रचंड यशस्वी ठरल्या. म्हणूनच त्यांनी मुघल साम्राज्याचा खड्डा महाराष्ट्रातच खणला. ताराराणी यांची ही स्ट्रॅटर्जी आणि ताराराणींनी ज्या प्रकारे औरंगजेबाला चेकमेट केलं, हा सगळा इतिहास जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.